कॅप्टन लक्ष्मी सेहगल यांच्या स्मृतीस अभिवादन. महिलांनी आरोग्याची योग्य काळजी घ्यावी, डॉक्टर गुर्रम. आझाद हिंद सेनेच्या सैन्यात पुरुषांच्या बरोबरीने अग्रभागी राहून देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढलेल्या कॅप्टन लक्ष्मी सेहगल यांना अभिवादन करताना आजच्या सर्व महिलांनी त्यांचा आदर्श घ्यावा, कारण त्या आरोग्याच्या दृष्टीने खूप मजबूत होत्या, म्हणून त्या देशसेवेत स्वतःला वाहून घेतल्या. त्यासाठी आपणही आजच्या धकाधकीच्या जीवनात स्वतःचे आरोग्य उत्तम राहण्यासाठी सकस आहार, विहार, पुरेसा व्यायाम आणि नेहमी सकारात्मक विचार करण्याची गरज आहे, असे मत डॉक्टर माणिक गुर्रम यांनी व्यक्त केले. मंगळवार दिनांक तेवीस जुलै रोजी अखिल भारतीय जनवादी महिला संघटना आणि श्री मार्कंडे सोलापूर सहकारी रुग्णालय आणि संशोधन केंद्र नियमित सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने कॅप्टन कॉम्रेड लक्ष्मी सेहगल यांच्या स्मृतिदिनाचे औचित्य साधून ज्येष्ठ संघटनेचे जिल्हा अध्यक्ष माजी नगरसेविका शेवंता देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली दत्तनगर येथील लाल बावटा मुख्य कार्यालय येथे मोफत महिलांची आरोग्य तपासणी व औषधोपचार शिबिर पार पाडले. या शिबिरास M S M R I कडून मोफत औषधे उपलब्ध करून दिले. त्यांच्या संघटनेच्या वतीने विशेष आभार मानले. या शिबिराची सुरुवात कॅप्टन कॉम्रेड लक्ष्मी सेहगल यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी व्यासपीठावर ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर, सीटूचे राज्य सचिव ॲडव्होकेट एम एच शेख, अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेचे राज्य अध्यक्ष कॉम्रेड नसीमा शेख, जिल्हा अध्यक्षा शेवंताबाई देशमुख, जिल्हा सचिवा शकुंतला पाणीभाते, लिंगव्वा सोलापुरे, श्याम आडम आदींची उपस्थिती होती. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राजशेखर स्वामी, डॉक्टर भीमन्ना बदेली, डॉक्टर मनीषा पाटील, डॉक्टर तृप्ती कडपा, डॉक्टर ऋषिकेश देवरे, डॉक्टर उमर फारुख सय्यद, पांडुरंग रच्चा, रजनी कोंडा आदींचा समावेश होता. यावेळी परिसरातील अनेक महिलांनी या शिबिरात सहभाग घेतला. यावेळी तपासणीसोबत गोळ्या व औषधेही मोफत देण्यात आले.